नमस्कार, टीव्ही नाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते मी प्रज्ञा कुलकर्णी हस्तक. बुलेटिनच्या सुरुवातीला अर्थातच महत्त्वाची बातमी आणि ती म्हणजे भाजपच्या मंदिरं उघडण्यासंदर्भातल्या आंदोलनाची. मंदिरं उघडण्यासाठी आज भाजपचं राज्यभरात ठिकठिकाणी आंदोलन सुरू झालेलं आहे. Shirdi मध्ये BJP आध्यात्मिक आघाडीचं आंदोलन सुरू आहे, तर नागपुरात सुद्धा भाजपचं आंदोलन सुरू आहे. कोल्हापुरात सुद्धा भाजपनं आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. Shirdi तनं दत्ता कनवटे आपल्या सोबत आहेत, मुंबईमधनं समीर भिसे आहेत, त्याच पद्धतीनं आपल्या सोबत सुनील ढगे हे सुद्धा नागपुरातनं जोडले गेलेले आहेत. सगळ्यात आधी दत्ता यांच्याकडे जाणार आहोत. दत्ता, कशा पद्धतीनं आंदोलनाला सुरुवात झालेली आहे?
प्रज्ञा, नक्कीच Shirdi मध्ये आज आपण बघू शकताय की या सगळ्या धार्मिक प्रमुखांचं या ठिकाणी आंदोलन सुरू झालेलं आहे. एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. Shirdi चं जे साईबाबा मंदिर आहे त्या मंदिराच्या समोरच या ठिकाणी हे आंदोलन सुरू झालेलं आहे आणि या ठिकाणी वेगवेगळे धर्मगुरू गुरु सुद्धा सहभागी झालेले आहेत. आचार्य तुषार भोसले आहेत, महंत सुधीर दास आहेत, त्याचबरोबर महामानव पंथाचे सुद्धा धर्मगुरू आलेले आहेत, वारकरी संप्रदायाचे सुद्धा या ठिकाणी लोक आलेले आहेत आणि या सगळ्यांची आग्रही मागणी आहे की राज्यातले सगळीच मंदिरं उघडली जावीत. यांचा दावा सुद्धा आहे की Shirdi तल्या एका मंदिराचा जर विचार केला तर दिवसाकाठी दोन कोटी रुपयांचं नुकसान होतंय, त्यामुळे जवळपास दहा हजार लोकांचं जीवन जे आहे ते प्रभावित झालेलं आहे. त्यामुळे या सगळ्यांसाठी ही मंदिरं सुरू करण्यात यावीत अशी या ठिकाणी मागणी केली जाते. आपण जाणार आहोत तुषार भोसले यांच्याकडे. महाराज, काय सांगाल?
आपल्याला ठाऊक आहे की दोन दिवसापूर्वी उद्धवजी ठाकरे यांचं संबोधन राज्याला झालं आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की मंदिरं मी हळूहळू खुली करणार आहे. आता हळूचा प्रश्न कुठे आला? राज्यातले सगळे व्यवहार तुम्ही सुरू केले आणि मंदिरं शेवटी ठेवलेत. पुनश्च हरिओमच्या नावाखाली हरीला सगळ्यात आधी अनलॉक करायला हवं होतं, पण शिवसेनेचं हिंदुत्व गेल्यामुळे शिवसेनेला आता धार्मिक संवेदना राहिली नाही, आध्यात्मिक संवेदना राहिली नाही, असा प्रकार या राज्यामध्ये आणि बार सुरू मंदिरं बंद असं काळं चित्र या राज्यामध्ये उभं केलंय. आज मी या शिर्डीकरांच्या संवेदना जाणून घेतोय. काल मी दुपारी तीन वाजता इथे दाखल झालो, पण रात्री तीन सारखं वाटत होतं, इतकी स्मशान शांतता या नगरीमध्ये होती. जवळपास दीड हजार कोटीचं नुकसान एका शिर्डीकरांचं झालेलं आहे. अशा राज्यातल्या अनेक तीर्थक्षेत्र देवस्थानांचं आर्थिक नुकसान होत आहे. या लोकांच्या पोटाची काळजी मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेजी करणार आहेत का?
अगदी
यांना कुठलं तरी आर्थिक पॅकेज घोषित करणार आहेत का?
अगदी.
नक्कीच आर्थिक पॅकेज घोषित करणार आहेत का आणि मंदिरं उघडी करा असे सुद्धा आवाहन या ठिकाणी केलं जातंय. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे सदस्य आपल्या बरोबर आहेत. महाराज, काय सांगाल, काय भूमिका आहे तुमची?
खरं म्हणजे आज हे लाक्षणिक उपोषण करण्याची वेळ या सर्व संप्रदायाच्या धर्मगुरूवर आली, याचंच आश्चर्य वाटतं. हा महाराष्ट्र.
नक्कीच आश्चर्य वाटतं. मंदिरं उघडली गेली पाहिजेत अशी सुद्धा भूमिका.